मुंबई गोवा महामार्ग 66 वरील चौपदरीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. परंतु या चौपदरीकरणासाठी वापरण्यात येणारी माती, सिमेंट, खडी रस्त्यावर पडत असल्यामुळे या महामार्गावर धुळीचे साम्राज्य पसरले आहे. वरसगाव ते भिरा फाटा या ठिकाणी इतकी धूळ पसरली आहे की धुळीमुळे वाहन चालकांसहित विद्यार्थी, प्रवासी वर्ग, व्यापारी तसेच हंसप्रीत हाऊसिंग सोसायटी, मेघना सिटी हाऊसिंग सोसायटी येथील नागरिक धुळीमुळे बेजार झाले आहेत. तसेच वेगाने ये जा करणाऱ्या गाड्यांमुळे रस्त्यावरील धूळ व्यावसायिकांच्या दुकानात, रहिवाशांच्या घरात जाऊन नुकसान होते आहे. याला पर्याय म्हणून रस्त्यावर पाणी मारले जाते, परंतु आता महामार्ग ठेकेदार पाणी मारण्यासाठी टाळाटाळ करीत आहेत. रस्त्यावर पसरत असलेल्या धुळीमुळे समोरील रस्ता दिसेनासा होतो, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. शिवाय यामुळे सर्दी, दमा, खोकला, घशाचे आजार, डोळ्यांच्या आजारांनी डोके वर काढले आहे. यामुळे लोकांना होणारा त्रास दूर करण्यासाठी महामार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, तसेच रस्त्यावर पाणी मारले नाही तर उठाव करण्यात येईल, अशी मागणी नागरिक व प्रवासी वर्गातून करण्यात येत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66वर आपण आहोत. वरसगाव ते भिरा फाटा या हद्दीमध्ये जो राष्ट्रीय महामार्गाचे काम चालू आहे, तिथे डायव्हर्जन सुद्धा दिलेलं नाही. आणि आपण पाहू शकता, या साईडला भिरा फाट्यावरून जी औद्योगिक वसाहत आहे, तिकडे येणाऱ्या गाड्या ज्या असतील, गावातल्या ज्या गाड्या असतील, त्यांना डायव्हर्जन सुद्धा दिलेलं आहे आणि हे डायव्हर्जन या साईडला दिलेलं आहे. त्यामुळे धुळीचा होणारा त्रास हा नागरिकांना होत आहे. आणि त्या साईडला असणारी हंसप्रीत रेसिडेन्सी आणि इकडे असणारी ही मेघना सिटी, इथे शाळेत जाणारी मुलं असतात, त्यांना बससाठी उभे असतात, त्यांच्या घशात जाणारा हा धूळ, त्यामुळे श्वसन रोगाचे त्रास होऊ शकतो आणि वयोवृद्ध असतील त्यांनी श्वसन रोगाचे त्रास, खोकला, सर्दी यामुळे होत असते. पत्रकारांनी ठेकेदारांना फोनवरून संवाद साधला असता टँकरने पाणी टाका, त्यावेळी त्यांनी टाळाटाळ केलेली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन यांनाही सुद्धा सांगण्यात आलेले आहे.
तर त्रास काय, 15-20 वर्ष रोडचं काम चालू आहे नॅशनल हायवेचं. आता तर महिना दीड महिना झाला. धुरल्याचं तुम्ही बघाल, दाखवा जरा धुरला किती आहे ते दाखवा. सगळं इथे रोड करून साईडला रोड, साईड रोडला पण माती टाकून ठेवले. हे बघा, बघा, हा आताच बघा तुम्हाला किती बिल्डिंगला, वरसगावमध्ये या लाईनमध्ये बिल्डिंग आहेत, त्यांना सगळ्यांना त्रास होतोय. आता एक मला वाटतं ह्याच्यावर एक उठाव काढला पाहिजे की बाबा हे वन टाईममध्ये जो रोड असेल तो काम झाला पाहिजे, नाही तर या धुरल्यामध्ये प्रत्येकाची बोलतात ना, वाट लागून गेले. गाड्या असतील, ऑफिस असेल, धुरला धुरला होतोय. घरी असेल, कपडे असतील, सगळ्यांचे म्हणजे कोणाला असं त्रास होत नाही असं नाही, सगळ्यांना त्रास होतोय या धुरल्यामध्ये.
तुम्हाला धुरल्याचा त्रास कसा होतोय?
धुरळ्यामुळे अनेक श्वसनाचे आजार या इमारतीमध्ये अनेक लोकांना झालेले आहेत आणि विशेषतः वयोवृद्ध माणसं, लहान मुलं आणि प्रत्येक खाण्याच्या वस्तू असतील किंवा कपडे असतील, सगळ्या याच्यावर दिवसभर आणि रात्रभर धूळ चालू असते आणि त्याचे शरीरावर निश्चित आरोग्यावर त्याचे परिणाम होते.
तुम्ही जर गाडी वॉश करून आणली त्याच्यावर तुम्हाला काय परिणाम दाखवला?
आत्ताच गाडी वॉश करून आणली आणि ती बघा समोरच गाडी लावलेली आहे. आता फार पूर्ण गाडी धुरल्याने भरलेली आहे आणि या धुरल्यामुळे एवढा त्रास होतोय की जो बाईकवाला येणार आहे त्यालाही त्रास खूप होतोय, इथे राहणाऱ्या लोकांना पण त्रास खूप होतोय, आम्हालाही त्रास खूप आहे. त्याच्यावर काहीतरी निर्णय शासनाने घ्यायला पाहिजे.
आपल्या शाळेतले विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, तू आता रुमाल बांधून चाललाय शाळेत येता जाताना, यावर तू काय सांगशील?
धुरल्याच्या प्रदूषणामुळे पूर्ण वाटच लागून गेली. पूर्ण आजार, नाकात वगैरे धुरला गेला तर आजारी पडू शकतो. ती जाम सवय आहे.
Swaraj अजय परदेशी, रोहा, रायगड.
महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.